परड परूड नावाने पण ओळखतात. त्यांनी आवाज सुरू केलेला आहे. खतरनाक असा त्याचा आवाज आहे, कुकरच्या शिट्टीसारखा. मी प्रयत्न करणार आहे की मला हात न लावता त्याला कसं पॅक करता येईल. थोडंसं घाबरावं लागतं या सापाला. मंदिरात आहे, मंदिरात आहे. मग भिंतीच्या तिकडून आहे का? मग मी इकडून जाऊ का? गोनच वाटते. तुम्ही तर अजगर म्हणत होते ना. सकाळ सकाळी जमले साप केला. या चटई खाली साप आहे मित्रांनो. अतिविषारी जातीचा घोणस साप, इंग्लिशमध्ये रसल वायपर, ग्रामीण भागामध्ये याला परड परूड नावाने पण ओळखतात. त्यांनी आवाज सुरू केलेला आहे. खतरनाक असा त्याचा आवाज आहे, कुकरच्या शिट्टीसारखा, आणि सगळ्यात जास्त विषारी साप आहे. अंगावर जी तुम्हाला काळी साखळी दिसते, ही साखळी याची ओळख आहे. आणि बरेच लोक याला अजगर म्हणून फसतात. तर अजगर हा एक बिनविषारी साप आहे आणि हा भयंकर असा आवाज करणारा एक विषारी घोणस साप आहे मित्रांनो. अजगराच्या अंगावरची डिझाईन आणि या सापाच्या अंगावरची डिझाईन ह्याच्यात थोडंसं, एकदम थोडंसं साम्य लोकांना वाटतं, आम्हाला साम्य वाटत नाही, कारण एकदम वेगळी डिझाईन आहे ह्याची आणि अजगरची. त्याचं तोंड त्रिकोणी आकाराचं आहे. अंगावर पूर्ण मानेपासून जी काळी साखळी चालू होते ते तिच्या शेपटीपर्यंत असते आणि साईडनी त्याला एक छोटीशी व्हाईट बॉर्डर आणि असेच गोल धब्बे पोटाच्या दोन्ही बाजूनी असतात बघा. तर याला कोणी अजगर समजून जवळ जाण्याचा किंवा त्याला पकडण्याचा चुकूनही प्रयत्न करू नका, नाहीतर हे 100% तुम्हाला बाईट करणार हा साप. तर आता ह्याला तिकडे पिशवी सेट केली मी. मला ह्याला हात न लावता पकडायचं. हा जम्प पण करतो. ज्यावेळेस हा असा आवाज करतो ना, ज्यावेळेस तो खूप चिडतो ना, तर तो अंगावर धावतो आपल्याला चावायला आणि खूप साईजनुसार जम्प असते. तर आता आपण त्याला पॅक करू. मला खूप काळजी घ्यावी लागणार आहे. तर माझ्याकडे किट आहे त्यासाठी. मी प्रयत्न करणार आहे की मला हात न लावता त्याला कसं पॅक करता येईल. थोडंसं घाबरावं लागतं या सापाला. किती जरी आपल्याकडे अनुभव आणि नॉलेज असेल तरी पण साप हा असा आहे की ह्याचा स्वभाव ओळखू नाही शकत आपण. हा कधी पण अचानक बाईट करू शकतो. आणि आताची जी त्याची पोझिशन आहे ते फुल बाईटवर आहे. जरी शांत दिसतोय तो आपल्याला, पण तो शांत नाही वाटतोय, तो फक्त शांत. तर एकदम अलगद पद्धतीने मला त्या पिशवीच्या साईडला त्याला न्यायचंय.
या एवढ्याशा जागेवर चढायचा प्रयत्न करते बघा, त्याची एवढीशी जागा आहे. तर लोकांना आधीच मी लांब थांबायला सांगितले. विषारी साप असेल, लोक जवळ येतात आणि खूप त्यांची पळापळ होते, त्यामुळे मी आधीच त्यांना लांब थांबायला सांगितलं. त्यांनी माझं ऐकलंय. आणि हा मंदिराचा एरिया आहे. सकाळ सकाळ पूजेसाठी येतात सगळेजण. पूर्णपणे गेले आज. आज खूप कडक असं ऊन पडलंय, तो ऊन घ्यायला आला असा, कारण कंटिन्यू पाऊस चालू आहे आमच्या इकडे. आणि आज एवढं छान ऊन पडलंय की साप जे आहेत ते पावसामुळे पाण्यामुळे भिजलेले असतात आणि त्यांना उन्हाची गरज असते, ते ऊन घेण्यासाठी बाहेर पडत असतात. तर ज्यावेळेस तुमच्याकडे असा खूप सारा पाऊस पडतो आणि एखाद दिवशी ऊन पडतंय, तर तुम्हाला आसपास साप दिसू शकतात अशा वेळेस, कारण साप जे आहेत ते ऊन घेण्यासाठी बाहेर पडतात. सकाळचं जे ऊन आहे, आता सकाळची वेळ आहे आणि असं सुंदर ऊन घ्यायला बाहेर पडतात. हा खूप विषारी साप होता. तर इथे लोक बोलत होते की अजगर आहे, अजगर आहे. मंदिर एरिया आहे हा, बघू शकता इकडे मंदिर आहे, गणेश मंदिर आहे हे. आणि त्याला हात न लावता मी रेस्क्यू केलेला आहे. मी नेहमी प्रयत्न असतात माझे की हात न लावता कसं रेस्क्यू करू, म्हणजे मी माझी काळजी घेते. मला जरी वाटत असेल व्हिडिओ बघून की काळजी नाही घेत, पण खूप काळजी घेते मी माझी मित्रांनो. तर आता त्याला पुन्हा आपण निसर्गामध्ये मुक्त करू. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या कमेंट पण मी वाचत असते, पण मला रिप्लाय नाही भेटत, मला तेवढा टाइम नाही भेटत की तुम्हाला प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय द्यावा, पण मी नक्कीच तुमच्या कमेंट वाचत असते. आपण सोडूयात.
पकडणार आहे ते.
आज नागाचा काय उपवास असतोय का भावाचा?
आज हा, आज भावाचा उपास असतो.
आता तर
उद्या त्या वारुळात दिसलेलं चांगलं असतं.
हो, येणार ना. अहो, तुम्हाला सांगू का,
नाग साप बघितलेलं,
हा, चांगलं असतं साप.
रात्री ना पहाटे ना माझ्या रिक्षा
साप दूध पित नाही माहितीये का तुम्हाला?
दूध पित नाही.
नाही.
त्या पार्किंग मधून गाडी काढत होतो,
बघू दे, त्यात काढे कशी नाही.
<laughs> त्यात भयंकर विषारी साप आहे. <laughs> साप बघायचं यांना उद्या नागपंचमी म्हणून.
पहाटे रिक्षा गेलो, चारदा रिक्षा.
अरे बापरे, किती अग्रेसिव्ह आहे, खूप खूप जास्त अग्रेसिव्ह.